मराठा प्रीमियर लीगचे खेळाडू नोंदणी फॉर्म मराठा समाज भवन येथे ओपन करण्यात. आज मराठा प्रीमियम लीगचे नोंदणी फॉर्म उपलब्ध करून देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. गेली 3 वर्षे या मराठा प्रीमियर लीगचे आयोजित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने याही वर्षी दिमाखदार सोहळ्यात आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज त्याचे फॉर्मचे वितरण होणार आहे. मराठा समाज भवन येथे फॉर्म उपलब्ध आहेत. या फॉर्मचे उद्घाटक उत्तमराव निकम व प्रमोद शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर अध्यक्ष अभिजित दादा पाटील, मराठा क्रिकेटर प्रीमियर लीग प्रमोद शिंदे साहेब, विकासराव दादा मोहिते, निकम साहेब, विक्रमदादा सावर्डेकर, प्रशांतदादा पाटील, भाऊ राज भोसले, राजूदादा नलवडे, विजयसिंह चव्हाण, सुहास पाटील, किशोर पानाडे, शीतल बाबर, महेश सावंत, ओंकार चव्हाण, राहुल भोसले, पप्पू जवळेकर, सतीश जगदाळे, संतोष भोसले, शिवराज गुंडप, स्वप्नील देशमुख, शुभम शिंदे, अनिकेत जाधव, दत्त यादव, धनंजय डुबल, आकाश सावंत, श्री साळसकर, गणेश मंगलकर, विशाल सावंत, ॲडव्होकेट बाळू पाटील, पृथ्वीराज चव्हाण, प्रथमेश भोसले, जग्गू अय्यर, तुकाराम भुशेरी, मराठा समाज उपस्थित होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती एक मराठा, एक मराठा.
महाराजांचा फोटो दिसतो. समाजाच्या वतीनं मराठा प्रीमियर लीगचं आयोजन आपण यावर्षी करत आहोत. यावर्षी आपलं तिसरं पर्व आहे. 2 वर्ष आपण यशस्वीरित्या क्रिकेटचे सामने पार पाडले, तसेच या वर्षी पण आपले यशस्वीरित्या पार पडावं यासाठी मी सगळ्या मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी मॅचेस बघण्यासाठी उपस्थित राहावे. ही मॅचेस आपले चिंतामण ग्राउंड, चिंतामणी कॉलेजच्या ग्राउंडवर होणार आहे. 20, 21, 20 अजून तारीख ठरलेली नाही, पण तारीख तुम्हाला कन्फर्म झाली की तुम्हाला तारीख कळवण्यात येईल. पण सगळ्या मराठी बांधवांनी उपस्थित राहावे हीच माझी कळकळीची विनंती. आणि प्रवेश अर्ज आजपासून आपण खेळाडूंचे आजपासून ओपन केलेले आहेत. सगळ्या खेळाडूंना माझी विनंती आहे, मिरज पूर्व भाग असतील, सांगली शहरातले असतील, या सगळ्यांना विनंती आहे की आपण येऊन इथला अर्ज भरून घेऊन जावे.
तसेच माझे सर्व सांगली जिल्हा मराठा बांधवांना विनंती आहे की आपण ह्याचा लाभ घ्यावा आणि उपस्थिती दाखवून सामने यशस्वीरित्या कसे होतील ह्याचं नियोजन करण्यासाठी आपण उपस्थित राहावं बैठकीला, हे असं मी आवाहन करतो सगळ्यांना.